Bolero pickup loading 1.7 गाडी आहे. 2019चा मॉडल आहे. फर्स्ट ही बोलेरो पिकअप आहे 1.3.
नेक्स्ट.
हे 1.7 पिकअप बोलेरो पिकअप 16चं मॉडल आहे. हे पण 2018चं मॉडल आहे बोलेरो पिकअप. हे 2014चं मॉडल आहे. हे 18चं मॉडल आहे. याचे बोलेरो पिकअप लोडिंग 1.7 गाडी आहे. 2019चा मॉडल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. MS 20मध्ये गाडी भेटन. याची ऑफर आहे 7,80,000. आपल्याला सोडायची आहे गाडी 7,30,000ला फायनल. 50-60 हजार रुपये हे आणायचे, गाडी घेऊन जायची. नवऱ्या भरपूर आहे आपल्यापाशी, फक्त नवऱ्या पाहिजे आपल्याला.
जबरदस्त जबरदस्त गुलाम भाऊ. नेक्स्ट.
ही बोलेरो पिकअप आहे 1.3. याची इन्शुरन्स पासिंग क्लिअर भेटन एक एक वर्षाची. याचा ऑफर आहे 6,10,000 रुपये. आपल्याला सोडायची आहे गाडी 6 लाख 5,30,000ला फायनल.
5,30,000.
30,000 रुपये आणायचं, बाकी लोन करून देऊ.
किती?
30,000.
बापरे, जबरदस्त. नेक्स्ट हो.
हे 1.7 पिकअप बोलेरो पिकअप 16चं मॉडल आहे, हे 18चं मॉडल आहे, सॉरी 18चा मॉडल आहे. याची किंमत आहे 7.5 लाख. आपल्याला फायनल सोडायची आहे 7 लाख रुपये.
7 लाख.
7 लाख रुपये. याचे 50,000 आणायचे, घेऊन जायचे 70-80 किलोमीटरच्या आतमध्ये.
घेऊन जायचे. किती आणायचे?
50,000.
कोणती गाडी आहे?
बोलेरो पिकअप 1.3.
2000.
2018चा मॉडल आहे. हे पण 2018चा मॉडल आहे बोलेरो पिकअप. याचा बी ऑफर 7.5 लाख रुपये. 7 लाखाला फायनल सोडायची.
किती सोडायचे फायनल?
7 लाख.
किती भरायचे?
50,000 रुपये डाऊन पेमेंट.
किती?
50,000.
50,000 रुपये द्या आणि
गाडी घेऊन जा, नवरी घेऊन जा.
नेक्स्ट भाऊ.
हे 2014चं मॉडल आहे. Max truck pickup, लानी पिकअप आहे 2014ची.
Max truck.
4,10,000 रुपये ऑफर आहे. 3,80,000 रुपयामध्ये सोडायची आहे आपल्याला.
किती द्यायचे?
30-40 हजार रुपये आणायचं, बाकी पूर्ण लोन मारून देऊ.
किती?
30-40 हजार रुपये.
कधीचं मॉडेल आहे?
14चं मॉडल आहे.
कंडिशन?
Good condition.
किती म्हटले तुम्ही? किती द्यायचे तुम्हाला फक्त?
30-40 हजार रुपये द्यायचे, घेऊन जायची नवरी तुमच्या घरी.
घेऊन जायचे.
मंगळसूत्र आम्ही टाकून देऊ.
जबरदस्त. नेक्स्ट भाऊ.
हे 18चं मॉडल आहे. याचे दोन टायर बटन आहे, मागच्या आठाने. याची बी इन्शुरन्स पासिंग क्लिअर भेटन तुम्हाला. 7.5 लाख रुपये ऑफर आहे. हे 6,90,000ला फायनल होईल.
6 लाख?
90,000ला फायनल, फायनल.
किती भरायची हिला?
50,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
50,000?
50,000 रुपये.
किती?
50.
50,000 रुपये द्या.
गाडी घेऊन जा.
जबरदस्त. एक वेळेस ऍड्रेस शेअर कर.
आपला ॲड्रेस आहे माऊली मोटर्स, कांचनवाडी, पैठण रोड, दूध बंगल्याच्या एक्झॅक्ट समोर, आईच्या गावाच्या एक्झॅक्ट बाजूला.
हॉटेलचं नंबर भाऊ?
77224837.
ओके, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.